आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील सोन्याळ गावात शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या सत्कार समारंभामध्ये जिल्हा परिषद शाळेतील तसेच हायस्कूलमधील शिक्षकांचा सत्कार सोन्याळ गावचे लोकनियुक्त सरपंच बसवराज तेलीसाहेब यांच्या हस्ते करण्यात आला. हा सत्कार सोहळा सोन्याळ ग्रामपंचायत सभागृहात पार पडला. शिक्षकांच्या योगदानाचा गौरव करताना उपस्थित मान्यवरांनी शिक्षक दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. उपस्थित मान्यवर उपसरपंच संगप्पा मुचंडी, माजी उपसरपंच वतन गाराळे, माजी सरपंच कल्लाप्पा शिंगे, डाळिंब बागायतदार राजू मुचंडी, अनिल मुचंडी.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.